अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि आरोग्यदायी जावो हे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचा आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 44 नंबरला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्यांनी तुम्हाला त्रास आणि दुःख दिले, त्रास आणि दुःख त्यांना पण मिळेल आणि विश्वास ठेवा, ते पाहण्याची संधी पण तुम्हाला मिळेल. भिवू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. स्वामी महाराज म्हणतात, जीवनामध्ये बऱ्याच वेळा अशीच लोकं आपल्याला रडवतात ज्यांच्या आनंदासाठी आपण आपलं हसूसुद्धा विसरतो. म्हणून जास्त कोणावरती विश्वास ठेवू नका. जेव्हा शेवटी सगळं एकट्याने सोडून जायचं आहे तर आत्तापासूनच एकटं राहणं का शिकू नये. जास्त पण चांगलं असू नये, नाहीतर लोक वेडं आणि बावळट समजतात. कधीकधी आपल्या जीवनामध्ये अशा समस्या येतात की कधीकधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरवले जाता, कारण लोकांना जसे वाटते तसे तुम्ही वागत नाही. स्वामी महाराज म्हणतात, कधीही दुसऱ्यांचे बोलणे ऐकून स्वतःचे नाते संपवू नका, कारण नाते आपले असतात, दुसऱ्यांचे नाही. खऱ्या लोकांना कधी कौतुकाची गरज नसते, कारण खऱ्या फुलांना अत्तर लावायची गरज पडत नाही. तुमच्या चांगल्या वागण्यामुळे तुम्ही एखादी किमती वस्तू मिळवू शकता जी तुम्ही पैसे देऊनसुद्धा खरेदी करू शकत नाही. एका माणसाला धोका देऊन दुसऱ्या माणसाला खुश करणे सगळ्यात मोठा धोका आहे, सर्वात मोठं पाप आहे आणि या गोष्टीला देव पण माफ करत नाही. वेळ असतो तोपर्यंत स्वतःला बदलण्यामध्ये शहाणपणा आहे, कारण वेळेने तुम्हाला बदलले तर खूप त्रास होतो. काही लोक वर्ष बदलताना पाहतात आणि आपण वर्षभर लोकांना बदलताना पाहत असतो. कोणी आज तर कोणी उद्या बदलते, पण विश्वास ठेवा, या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती ही बदलत असते. स्वामी म्हणतात, जर तुम्ही गरिबाला दान करत असाल आणि तुमच्या मुखामध्ये सद्गुरूंचं नामस्मरण सदैव असते, कारण गरिबाला केलेलं दान आणि सद्गुरूंचं मुखात असलेलं नाव हे कधीही वाया जात नाही. म्हणून सदैव स्वामींचे नामस्मरण करत राहा. संकटकाळी स्वामी तुमच्या मदतीला धावून येतील, तुम्हाला सर्व समस्यातून बाहेर काढतील. स्वामींवर विश्वास असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी. टाईप करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून शेअर करा.
जीवनामध्ये वाईट काळात मिळालेली साथ सफल झाल्यानंतर मिळालेल्या टाळ्यांपेक्षा खूप जास्त चांगली असते. स्वामी महाराज म्हणतात, तुमच्या दुःखी होण्यामुळे आणि रडल्यामुळे कोणाला काहीच फरक पडत नाही. म्हणूनच लोकांसमोर रडणं सोडून द्या आणि जीवनामध्ये नेहमी खुश, आनंदी, सुखी राहा. या जगाला खोटे बोलणारे लबाड लोकच आवडतात. थोडं जरी तुम्ही खरं बोलला तर लोकांना आजकाल राग येतो. जे लोक धोका खाल्ल्यानंतरही आणि दुःख मिळाल्यानंतरही सुद्धा चुकीच्या रस्त्यावर चालत नाही, चुकीच्या मार्गावर जात नाही आणि प्रामाणिकपणे आपले काम करत राहतात, अशी लोकं देवाला सगळ्यात जास्त आवडतात आणि हीच लोकं आयुष्यात जिंकतात. अशाच लोकांच्या पाठीशी सदैव स्वामी असतात. स्वामी म्हणतात, बाळा, प्रामाणिक राहून काम कर, तुला मी कधीच काहीच कमी पडू देणार नाही. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 55 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात, या गोष्टीचे दुःख करू नका की तुम्ही काय गमावलं, पण या गोष्टीचा आनंद माना की तुम्ही जे बोललात ते करून दाखवलं. कोणी तुमच्या कितीही जवळचं असलं तरीही तो सगळ्यात आधी तो स्वतःचाच फायदा पाहतो. स्वामी महाराज म्हणतात, अशा ठिकाणी तुम्ही एकदम शांत बसले पाहिजे ज्या ठिकाणी तुम्हाला काहीही महत्त्व दिलं जात नाही, अशा ठिकाणी शांत बसा. आपला तोच असतो जो दुसऱ्यांसाठी तुम्हाला टाळत नाही. आयुष्य अशा परिस्थितीतून जात आहे जिथे मन तर दुःखी आहेच, पण तोंडावर हसू ठेवावं लागतं. महाभारतातील कर्णानंतर एक वकीलच असा आहे जो चुकीचे असूनसुद्धा तुमची साथ देतो. अडचणी आयुष्याचा हिस्सा आहे. स्वतःच्या अडचणीवर ज्याने पाय ठेवला तो आयुष्य जिंकला आणि ज्याने अडचणी डोक्यावर ठेवल्या तो आयुष्यामध्ये हरला. कधी एकटंच चालावं लागलं तर घाबरू नका, कारण स्मशान, शिखर आणि सिंहासनावर माणूस एकटाच चालत असतो. या जगामध्ये तीन प्रकारचे लोक खूप खतरनाक असतात. एक चुगली करणारे, दुसरे जळणारे आणि तिसरे लोक स्वार्थी आणि मतलबी. असे लोक कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचं बोलणं तुम्हाला असं सांगतात की जसे काही ते तुमचे खूप जवळचे आहेत, पण खरं पाहिलं तर ते स्वतःशिवाय त्यांच्या आईवडिलांचे पण नसतात. ज्यांना स्वप्न पाहायला आवडतात त्यांना रात्र छोटी वाटते आणि ज्यांना स्वप्न पूर्ण करायला आवडतात त्यांना दिवस छोटा वाटतो. स्वामी महाराज म्हणतात, अशी पसंत काय कामाची जिला पसंत पडण्यासाठी आपल्याला स्वतःला बदलावं लागतं. समोरच्याला जाणीव पण नसते की त्याने तुमचं फक्त मन नाही तर भरोसा पण तोडला आहे. काही लोक तुमच्या जीवनामध्ये येतात ते तुमचं दुःख कमी करायला, पण तुम्ही जेव्हा त्यांना आनंदी दिसता तेव्हा ते चिडून निघून जातात. शांतपणे सगळं सहन करत राहिलं तर तुम्ही सगळ्यांपेक्षा चांगले आहात आणि तुम्ही थोडं जरी बोलले तोंडावरती तरीही तुमच्यापेक्षा वाईट कोणीही नाही.
आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. असेच मोटिवेशन संदेश ऐकण्यासाठी, स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर चला मग भेटूया नवीन संदेशासोबत. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.